नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेततळे हे एक शेतकऱ्याकरता वरदान आहे. हे बघू शकता, माझ्या आंबा बागेमध्ये मी तेहतीस मीटर बाय तेहतीस मीटर बाय नऊ मीटरचं हे शेततळं तयार केलेलं आहे. याची लांबी रुंदी तेहतीस मीटर तेहतीस मीटर आहे आणि खोली ही नऊ फूट आहे. सदर याला खोदकामाचा जो खर्च आहे तो साधारणतः सत्याहत्तर हजार रुपये लागलेला आहे. तसंच याचे दबाई व काळी माती याच्या खाली बुडाला टाकण्याकरता त्याला एक वीस हजार रुपये लागले. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये कापड टाकलेलं आहे. हे कापड साधारणतः आपल्याला एक लाख पस्तीस हजार याचा खर्च आलेला आहे. तर एकंदरीत आपल्याला साधारणतः दोन लाख पस्तीस हजार आणि याच्या भोवती आपण जे तार कंपाऊंड केलेलं आहे त्याला एक पस्तीस हजार, म्हणजे साधारण दोन लाख सत्तर हजारामध्ये आपण हे शेततळं तयार केलेलं आहे. तर याला जे अनुदान आपल्याला मिळालेलं आहे शासनाचं, ते खोदकामाचं अनुदान आपल्याला साधारणतः सत्याहत्तर हजार हजारापैकी साडेसत्तेचाळीस हजार आपल्याला अनुदान मिळालेलं आहे. आणि कापडाचं अनुदान आपल्याला एक पासष्ट हजार रुपये मिळालेलं आहे. असं आपल्याला एकंदरीत रफली एक लाख पंधरा हजार अनुदान मिळालेलं आहे आणि दोन लाख सत्तर हजाराच्या आसपास खर्च झालेला आहे. परंतु यामुळे की आपल्या बागेला सहा महिने जरी दुष्काळ असला तरी पाण्याचे कमतरता भासत नाही आणि पावसाळ्यामध्ये एकदा आपण स्टोरेज केला आणि ते कमी पाणी पडलं तर आपण उन्हाळ्यामध्ये ते वापरू शकतो. तेव्हा मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती कराल की आपल्या शेतामध्ये छोटं मोठं का होईना पण एक शेततळं असणं अत्यंत गरजेचं आहे. बघू शकता, ही माझी एक चार एकराची केशर आंबा बाग आहे. याला आपण हे चार वर्षापूर्वी केशर आंब्याचं हे केशर आंब्याचं प्लांटेशन करण्याच्या पूर्वी हे आपण शेततळं तयार करून घेतलेलं आहे. आणि त्यामुळं की पाण्याची उपलब्धता राहते आणि जरी एखाद्या वेळेस दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली तरी आपण आपली बाग जिवंत ठेवू शकतो. जर छोटे शेतकरी असतील तर पंधरा मीटर बाय पंधरा मीटरचं का होईना आपण शेततळे करायला हरकत नाही.